नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासमोर आहे 3 जानेवारी 2026चा the economic times. यात वरवर पाहता खूप वेगवेगळ्या बातम्या आहेत, राजकारण, अर्थव्यवस्था, टेक्नॉलॉजी. पण आज आपण बघणार आहोत की ह्या सगळ्या बातम्यांमधून आपल्याला नक्की काय दिसतंय.
बरोबर. वृत्तपत्र म्हणजे काय, तर त्या दिवसाचा एक स्नॅपशॉट. पण जर आपण नीट पाहिलं तर या वेगवेगळ्या दिसणाऱ्या बातम्यांमध्ये एक समान धागा असतो.
आणि आजचा धागा कोणता आहे?
आजच्या वृत्तपत्रात तो धागा आहे बदलाचा. काही बदल खूप वेगाने होत आहेत, तर काही ठिकाणी बदलाला प्रचंड विरोध होतोय. हा जो विरोधाभास आहे ना, तो समजून घेणं खूपच आकर्षक ठरेल.
चला तर मग सुरुवात करूया पान 3 वरच्या पहिल्या आणि सर्वात मोठ्या बातमीने. सीबीआय आणि ईडीने अनेक मोठ्या राजकीय प्रकरणांमध्ये अंतिम आरोपपत्र दाखल केली आहेत. म्हणजे आता तपासाचा टप्पा संपला.
हो, आता थेट कोर्टात सुनावणी सुरू होईल. हे एक महत्वाचं वळण आहे.
यात IRCTC घोटाळा आहे, दिल्ली दारू धोरण प्रकरण आहे.
बरोबर. आरोपपत्र दाखल होणं म्हणजे काय, तर तपास यंत्रणांच्या मते त्यांच्याकडे आता खटला उभा करण्यासाठी पुरेसे पुरावे आहेत.
IRCTC प्रकरणात लालू प्रसाद, राबडी देवी आणि तेजस्वी यादव यांच्यावर आरोप आहेत.
हो, रेल्वेत नोकरीच्या बदल्यात जमीन घेतल्याचा.
आणि दिल्ली दारू धोरण प्रकरणात आम आदमी पक्षाच्या नेत्यांवर जवळपास 65 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप आहे.
आणि त्रिपुरामध्ये सुद्धा असंच काहीतरी आहे.
हो, तिथेही सार्वजनिक वितरण प्रणालीतील घोटाळ्यात माजी मंत्र्यांवर आरोप निश्चितीची प्रक्रिया सुरू झाली आहे.
पण मला एक विचारायचं आहे, ही सगळी आरोपपत्र एकाच वेळी दाखल होण्यामागे काही विशेष टायमिंग आहे का? कारण याचा थेट परिणाम राजकारणावर होतो.
खूप चांगला मुद्दा आहे. कायदेशीर प्रक्रिया तर आहेच, पण तिच्या वेळेला खूप महत्त्व असतं.
म्हणजे?
त्यांच्या पक्षाच्या प्रतिमेवर, निवडणुकीच्या रणनीतीवर परिणाम होतोच. त्यामुळे तपास यंत्रणा स्वतंत्रपणे काम करत असली तरी त्यांच्या कामाचे राजकीय अर्थ काढले जातात.
आणि या सगळ्या
प्रकरणांमध्ये ईडी आणि सीबीआय एकत्र काम करत आहेत. विशेषतः ईडीच्या PMLA कायद्याचा उल्लेख आहे. हा कायदा इतका प्रभावी का मानला जातो? कारण PMLA कायदा केवळ मालमत्ता जप्त करत नाही, तो पैशाचा मूळ स्रोत शोधतो. म्हणजे गुन्हा करून मिळवलेला पैसा कुठे गेला, कसा लपवला, कुणाला मिळाला, या सगळ्याचा माग काढला जातो. त्यामुळे भ्रष्टाचाराच्या मुळावर घाव घालण्याचा हा प्रयत्न असतो. म्हणूनच प्रकरणाला एक वेगळं गांभीर्य मिळतं.
म्हणजे एकीकडे जुने हिशोब चुकते होत आहेत, तर दुसरीकडे मुंबईत भविष्यासाठी नवीन समीकरणं जुळवली जात आहेत.
हो ना. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे यांनी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी युती केली आहे.
आणि मोठी आश्वासनं दिली आहेत.
हो, आणि ही आश्वासनं बघा कशी आहेत.
थेट मतदारांच्या खिशाला आणि घराला स्पर्श करणारी 300 युनिटपर्यंत मोफत वीज.
आणि 500 चौरस फुटांपर्यंतच्या घरांना मालमत्ता कर माफ.
अगदी. ही लोकप्रिय घोषणांची एक ठरलेली रणनीती आहे की नाही? यासोबतच कारभार सुधारण्यासाठी विशेष कृती दल स्थापन करण्याचंही वचन आहे.
म्हणजे लोकांना केवळ सवलतीच नाही, तर उत्तम प्रशासनही मिळेल असं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न.
बरोबर.
पण ही आश्वासनं आकर्षक असली तरी ती आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य आहेत का? मुंबई महापालिकेवर याचा किती मोठा बोझा पडेल?
हाच तर खरा प्रश्न आहे. घोषणा करणं सोपं असतं, पण त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आर्थिक नियोजन लागतं.
कारण मोफत वीज आणि करमाफी म्हणजे महसुलावर थेट परिणाम होणार.
नक्कीच. त्यामुळे निवडून आल्यास या आश्वासनांची पूर्तता करणं हे एक मोठं आर्थिक आव्हान असेल.
राजकीय घडामोडीनंतर आता एका गंभीर बातमीकडे वळूया, राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित.
बंगलूर तुरुंगातल्या कट्टरतावाद प्रकरणाबद्दल बोलताय का?
हो. NIAने आणखी तिघांवर आरोपपत्र दाखल केलंय.
हे प्रकरण खरंच खूप चिंताजनक आहे, कारण इथे गुन्हा तुरुंगाच्या आत घडतोय.
म्हणजे?
लष्कर ए तोयबाशी संबंधित दहशतवादी टी नसीर, जो आधीच शिक्षा भोगत आहे, त्याने तुरुंगातल्या इतर कैद्यांना कट्टरतावादाकडे वळवलं.
अरे देवा!
इतकंच नाही, तर त्यांच्यासाठी शस्त्र आणि निधीची व्यवस्था केली. याचा अर्थ तुरुंग सुधारगृह न राहता दहशतवादी भरतीचं केंद्र बनत आहे. हे एक मोठं आव्हान आहे.
हे खरंच गंभीर आहे. आता जरा अर्थव्यवस्थेशी संबंधित बातम्या पाहूया. एकीकडे सवलती जाहीर होत आहेत, तर दुसरीकडे युरियासारख्या गोष्टींवर सबसिडीचा बोझा आधीच वाढतोय.
हो, या आर्थिक वर्षात युरियाची मागणी 40 दशलक्ष टनांच्या विक्रमी पातळीवर पोचण्याची शक्यता आहे.
आणि देशांतर्गत उत्पादन किती आहे?
ते आहे सुमारे 30 दशलक्ष टन. म्हणजे 10 दशलक्ष टन युरिया आपल्याला आयात करावा लागेल आणि त्यावर सरकारला मोठं अनुदान द्यावं लागेल.
सरकार नॅनो युरियाला प्रोत्साहन देत आहे, पण त्याचा फारसा परिणाम दिसत नाहीये.
नाही, शेतकरी अजूनही पारंपरिक युरियालाच पसंती देत आहेत, हेच या वाढत्या मागणीतून स्पष्ट होतंय. त्यामुळे एका बाजूला शेतकऱ्याला खत स्वस्त मिळतं, पण दुसऱ्या बाजूला सरकारी तिजोरीवरचा भार वाढतो.
आणि सरकारी तिजोरीवरचा भार म्हणजे अप्रत्यक्षपणे आपल्या सगळ्यांवरचाच भार.
अगदी बरोबर.
अर्थव्यवस्थेचा आणखी एक महत्त्वाचा आकडा समोर आलाय. बँकांचा कर्ज वाटपात वार्षिक 20.2% वाढ झाली आहे.
हो, आणि हे एका मजबूत अर्थव्यवस्थेचं लक्षण मानलं जातं. सेवा क्षेत्रात आणि विशेषतः वैयक्तिक कर्जांमध्ये मोठी वाढ आहे.
म्हणजे लोक खर्च करत आहेत, कंपन्या कर्ज घेत आहेत.
बरोबर, पण यात एक धोक्याची सूचनाही आहे. कर्ज वाटप 20.2 टक्क्याने वाढले आहे, पण त्याचवेळी बँकांमधल्या ठेवी मात्र फक्त 18.8 टक्क्याने वाढली आहेत.
हा फरक तसा मोठा वाटत नाहीये, पण या तरलतेच्या आव्हानाचा सामान्य माणसावर काय परिणाम होतो?
होतो. जेव्हा कर्जाची मागणी ठेवींपेक्षा जास्त होते, तेव्हा बँकांना पैसा उभा करावा लागतो.
म्हणजे व्याजदर वाढतील का?
बरोबर. बँका ठेवींवरील व्याजदर वाढवू शकतात, पण त्याचवेळी कर्जावरील व्याजदरही वाढवले जाऊ शकतात.
त्यामुळे गृहकर्ज, वाहन कर्ज महाग होऊ शकतं.
अच्छा, म्हणजे हा छोटा दिसणारा फरक थेट आपल्या बजेटवर परिणाम करू शकतो?
अगदी.
चला, आता आपण पान 5वर जाऊया. इथे ग्राहकांच्या बदलत्या सवयी आणि जागतिक ट्रेंड्सबद्दलच्या बातम्या आहेत. पहिलीच बातमी खूप आकर्षक आहे. प्रवास केवळ सहल नव्हे, भारतीय प्रवासी आता केवळ फिरण्यासाठी नाही, तर अर्थपूर्ण अनुभवांसाठी प्रवास करत आहेत.
ही केवळ एक बातमी नाहीये, हे एका मोठ्या सामाजिक बदलाचं प्रतिबिंब आहे.
कसं काय?
लोक आता 5-7 दिवसांच्या छोट्या ट्रिपच्याऐवजी 10 ते 14 दिवसांच्या लांबच्या सहलींना पसंती देत आहेत आणि तिथे जाऊन केवळ टुरिस्ट स्पॉट पाहण्याऐवजी स्थानिक संस्कृती अनुभवणं, काहीतरी नवीन शिकणं यावर भर देत आहेत.
हे खरंय, माझ्या ओळखीतही मी हे बघतीये. पण या बदलामागे काही विशेष कारण आहे का?
बातमीनुसार कोरोनाच्या साथीनंतर हा बदल प्रामुख्याने दिसतोय. त्या काळात लोकांना प्रवासाचं आणि अनुभवांचं महत्त्व अधिक पटलं की नाही?
हो, ते आहेच.
प्रवास आता केवळ एक ब्रेक नाही, तर स्वतःला समृद्ध करण्याची एक संधी बनला आहे. लोक आता आठवणी गोळा करत आहेत, केवळ फोटो नाही.
अनुभवांना महत्त्व देण्याचा हा ट्रेंड इतर ठिकाणीही दिसतोय का? याच पानावर एक बातमी आहे की 2026मध्ये पर्सनल कम्प्युटरची मागणी 8 टक्क्याने कमी होणार आहे.
हो, आणि हे दोन्ही ट्रेंड्स कुठेतरी एकमेकांशी जोडलेले आहेत.
ते कसे?
बघा, कोरोना काळात अनेकांनी घरातून काम करण्यासाठी किंवा ऑनलाईन शिक्षणासाठी नवीन पीसी घेतले. त्यामुळे बाजारपेठेत एक प्रकारची संपृक्तता आली आहे.
आणि आता नवीन पीसी महागही झाले आहेत.
अगदी. रॅमच्या किमती 3 ते 4 पटींनी वाढल्या आहेत. त्यामुळे लोक आता वस्तूंवर खर्च करण्याऐवजी अनुभवांवर खर्च करायला प्राधान्य देत आहेत. त्याचा परिणाम पीसी मार्केटवर दिसतोय.
आता एका बातमीकडे वळूया जी वाचून आश्चर्य वाटतं. नॉर्वेमध्ये डिसेंबर महिन्यात विकल्या गेलेल्या एकूण गाड्यांपैकी 96% गाड्या इलेक्ट्रिक होत्या.
96%! हा आकडा अविश्वसनीय आहे.
म्हणजे तिथे रस्त्यावर क्वचितच पेट्रोल गाडी दिसत असेल. हे त्यांनी नक्की कसं साध्य केलं?
हे केवळ लोकांच्या जागरूकतेमुळे नाही घडलं. यामागे सरकारचं एक अतिशय स्पष्ट आणि आक्रमक धोरण आहे.
म्हणजे सबसिडी वगैरे?
हो, नॉर्वे सरकारने इलेक्ट्रिक वाहनांवर मोठी सबसिडी दिली आहे. पण त्याचवेळी पेट्रोल आणि डिझेल गाड्यांवर भरमसाठ कर लावले आहेत. त्यामुळे ग्राहकांसाठी इलेक्ट्रिक गाडी खरेदी करणं खूपच स्वस्त पडतं.
आणि चार्जिंग स्टेशन्सचं जाळं?
त्यावरही त्यांनी खूप भर दिला. त्यामुळे धोरणात्मक इच्छाशक्ती असेल तर किती मोठा बदल घडू शकतो याचं नॉर्वे हे जिवंत उदाहरण आहे.
म्हणजे तंत्रज्ञानाचा स्वीकार किती वेगाने होऊ शकतो हे नॉर्वे दाखवून देत आहे. पण त्याचवेळी मीडिया जगतात एक उलटा ट्रेंड दिसतोय.
तुम्ही त्या ब्रॉडकास्टर्सच्या बातमीबद्दल बोलताय जे त्यांचे टीव्ही चॅनलचे परवाने परत करत आहेत?
हो, तंत्रज्ञान येथे व्यवसायासाठी मारक ठरत आहे का?
मारक नाही, पण ते व्यवसायाचं स्वरूप बदलत आहे. हा तोच बदलाचा धागा आहे. लोकांना आता काय पाहायचं आणि कधी पाहायचं यावर पूर्ण नियंत्रण हवंय, जे त्यांना OTT platforms देतात.
जिओ स्टार, झी 5, सोनी लिव्ह.
हो, त्यामुळे पारंपरिक टीव्ही पाहणाऱ्यांची संख्या कमी होत आहे. चॅनल चालवण्याचा खर्च आणि जाहिरातींमधून मिळणारं उत्पन्न यांचं गणित आता जुळत नाहीये. मनोरंजन पाहण्याची पद्धतच पूर्णपणे बदलली आहे.
याच पानावर काही छोट्या पण महत्त्वाच्या बातम्या आहेत. बजाज ऑटो आणि सुझुकी मोटरसायकल यांच्या देशांतर्गत विक्रीत मोठी वाढ झाली आहे.
हो, हे नक्कीच सकारात्मक आहे आणि यातून मध्यम वर्गाची क्रयशक्ती टिकून असल्याचं दिसतं. पण यातच एक कमालीचा विरोधाभास दाखवणारी बातमी आहे.
कोणती?
रोल्स रॉयसची. एकीकडे नॉर्वेसारखा देश 96% इलेक्ट्रिक झाला आहे.
आणि दुसरीकडे जगातले अतिश्रीमंत लोक खास पेट्रोलवर चालणाऱ्या रोल्स रॉयस गाड्या खरेदी करत आहेत.
अगदी, आणि त्यासुद्धा त्यांच्या आवडीनुसार बनवलेल्या, म्हणजे कस्टमाइज्ड.
हा विरोधाभास खरंच खूप काही सांगून जातो. म्हणजे वाहन बाजाराची दोन टोकं आपण एकाच वेळी पाहतोय.
बरोबर. एका टोकाला आहे उपयुक्तता आणि दुसऱ्या टोकाला आहे एक्सक्लुझिव्हिटी. जिथे सामान्य माणूस भविष्याचा विचार करतोय, तिथे अतिश्रीमंत व्यक्ती पेट्रोल इंजिनला एक लक्झरी किंवा संग्राह्य वस्तू म्हणून पाहत आहे.
जणू काही ते इतिहासाचा एक तुकडा जपून ठेवत आहेत.
हो, हे दाखवतं की बाजाराचे अनेक स्तर आहेत आणि प्रत्येक स्तरावर ग्राहकांची मानसिकता पूर्णपणे वेगळी आहे.
तर आजच्या या सगळ्या विश्लेषणाचा अर्थ काय? आपण 3 जानेवारी 2026चं एक चित्र पाहिलं. यात राजकीय प्रकरणांमध्ये न्यायाची चाकं फिरताना दिसत आहेत.
हो, हळू पण निश्चितपणे. निवडणुकीसाठी नवनवीन आघाड्या आणि लोकप्रिय आश्वासनं दिली जात आहेत.
अर्थव्यवस्थेत ग्राहकांची क्रयशक्ती मजबूत दिसतीये, पण शेती आणि बँकिंग क्षेत्रासमोर आव्हानं आहेत.
आणि या सगळ्याच्या मागे तोच समान धागा आहे, बदल आणि त्याला सामोरं जाण्याची प्रक्रिया.
प्रवासी त्यांच्या सुट्ट्या घालवण्याची पद्धत बदलत आहेत, प्रेक्षक मनोरंजनाचे माध्यम बदलत आहेत.
आणि ग्राहक गाड्यांची निवड बदलत आहेत. तंत्रज्ञान, राजकीय परिस्थिती आणि ग्राहकांच्या अपेक्षा या सगळ्यामुळे हे बदल घडत आहेत. कुठे बदलाचा स्वीकार होतोय, तर कुठे त्याला विरोध होतोय.
आणि कुठे जुन्या गोष्टींनाच नवीन लक्झरी म्हणून पाहिलं जातंय.
अगदी बरोबर.
रोल्स रॉईसची बातमी खरंच विचार करायला लावणारी आहे. ज्या युगात संपूर्ण जग एकाच इलेक्ट्रिक भविष्याकडे वाटचाल करतंय, तेव्हा अतिश्रीमंत लोक संग्राह वस्तू म्हणून खास पेट्रोलवर चालणाऱ्या गाड्या बनवून घेत आहेत, हे आपल्याला विचार करायला लावते. जसजसे तंत्रज्ञान गोष्टींना अधिक समान आणि सहज उपलब्ध करून देईल, तसतसे जुन्या जगाचा एक भाग स्वतःजवळ ठेवणे, इतरांपेक्षा वेगळे असण्याची निवड करणे हीच अंतिम लक्झरी बनेल का?
अशाच सखोल विश्लेषणासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. पुढच्या वेळी भेटूया नवीन विषयासोबत.